नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ड्रीम खाकी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि बेसिक टू ॲडव्हान्स अशा प्रकारचं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे काही व्हिडिओज आहेत ते आपण सर्व अपलोड करत आहोत आणि करणार पण आहोत. तर आज आपण बघूयात जे काही भूमितीमधील आकृती असतील त्यांची परिमिती असेल, क्षेत्रफळ असेल आणि त्यांचं माप असेल, सर्व आपण बघणार आहोत. तर सुरू करूयात. आज आपली पहिली आकृती आहे आयत. तर आयताच्या बघा, याची जी परिमिती आहे ते दोन गुणिले कंसात लांबी गुणिले रुंदी अशी ही परिमिती आहे. आणि आयताचं क्षेत्रफळ जर बघायचं झालं तर तुम्हाला लांबी गुणिले रुंदी आणि आयताची पूर्ण जे काय माप असेल ते तीनशे साठ अंश माप असतं आयताचं. तर आपण पुढची आकृती बघूयात. चौकोन ही पुढची आकृती आहे. तर चौकोनामध्ये भरपूर प्रकारचे आकृती तुम्हाला म्हणजे दिसतील मित्रांनो. समलंब चौकोन हा आहे त्यापैकी एक. तर समलंब चौकोन म्हणजे काय, तर समलंब चौकोनाची जी समोरासमोरील बाजू असते ती सारखी असते. तुम्हाला आकृतीत दाखवल्याप्रमाणे बघा, तुम्ही बघू शकता जी टिकमार्क केलेली बाजू आहे ती समोरासमोरील बाजू सारखी आहे, त्यालाच समलंब चौकोन असे म्हणतात. समलंब चौकोनाची जर परिमिती जर बघायची झाली तर चार बाजूची बेरीजच ही समलंब चौकोनाची परिमिती असते. आणि चौ समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ जर आपल्याला काढायचं असेल तर त्याचं सूत्र आहे एक छेद दोन गुणिले समांतर बाजूची बेरीज गुणिले उंची. म्हणजे दोन समान बाजू आहेत त्यांची बेरीज करायची आणि त्यांच्या उंचीचा गुणाकार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ काढू शकता. आणि याचं जर तुम्हाला मापाचं बघायचं झालं तर चारी बाजूंचं जे माप आहे या चौ समलंब चौकोनाचं ते तीनशे साठ अंश एवढं आहे. तर आपण आता पुढची आकृती बघूयात. पुढची आकृती आहे <clears throat> चौकोनच आहे पण समांतरभुज चौकोन आहे हा मित्रांनो. मग आपण याच्या आधीचा जो बघितला तो समभुज समलंब चौकोन होता, हा आहे समांतरभुज चौकोन. तर याचं जी काय परिमिती आहे ती कशी काढायची आपल्याला ते सूत्र आहे तुम्हाला मी सांगणार आहे किंवा आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आहे. दोन बाजूंची बेरीज आणि त्यांचा वर्ग, कंसाचा वर्ग म्हणजे दोन बाजूंच्या बेरजेचा वर्ग म्हणजेच समांतरभुज चौकोनाची परिमिती. ही तुम्हाला अशा पद्धतीचं सूत्र आहे, त्याप्रमाणे तुम्ही काढू शकता. आणि समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ जर काढायचं म्हटलं तर पाया गुणिले उंची या पद्धतीनं तुम्ही समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढू शकता. आणि याचंही माप तीनशे साठ अंश एवढं आहे. तर आपण आता वळूयात पुढच्या आकृतीकडे. मित्रांनो, हा पण एक चौकोनाचाच प्रकार आहे, समभुज चौकोन. तर समभुज चौकोन म्हणजे काय, तर तुम्हाला आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे तो असा असतो समभुज चौकोन. याचं जर तुम्हाला परिमिती काढायची असेल तर चार बाजूंची बेरीज करावी लागेल. याची बेरीज म्हणजेच समभुज चौकोनाची परिमिती असते. आणि याचं क्षेत्रफळ काढण्याचं जे सूत्र आहे एक छेद दोन कर्ण गुणिले कर्ण. तर अशा पद्धतीनं कर्ण तुम्हाला कर्ण आता याच्यामध्ये कोणता आहे तर तुम्हाला दाखवला आहे त्या तुटक तुटक रेषामध्ये जो ह्या कोण्यातून त्या वरच्या कोपऱ्यापर्यंत जो असा छेदत गेलेला आहे त्याला कर्ण म्हणायचं. आणि इकडनं पण हा दोन कर्ण आहे त्याच्यामध्ये.
तर समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं म्हटलं तर एकशे दोन गुणिले कर्ण गुणिले कर्ण आणि याचंही माप तीनशे साठ अंशच आहे चारी बाजूंचं. धन्यवाद मित्रांनो. अशाच पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता नुकतीच पोलीस भरती ही जाहिरात असेल किंवा जागा असतील ह्या निघणार आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर जोरदार तयारी करा, स्वतःवरती विश्वास ठेवून मेहनत करा. धन्यवाद.